अनंत टी देई रिफ्रेश हमी.
गणेशोत्सव जवळ आलाय, चाकरमानी कोकणात येत आहेत आणि अशा मुंबई गोवा महामार्गाची जी अवस्था आहे, तर त्याबद्दल आपल्या पक्षाची आणि आपली भूमिका काय राहील?
मी हे परवाही मुंबईत सांगितलं, चाकरमानी गणपतीसाठी कोकणात येणार आहे, पण रस्ता अजून सरकारला पूर्ण करता आला नाही. हे सरकारचं फेल्युअर आहे. अनेक वर्ष हा काम चालू आहे, पण त्याच्यात एक रामदास कदम यांनी योग्य ती भावना, त्यांची ती स्टाईल आहे, त्या पद्धतीनं बोलल्यावर बांधकाम खात्याच्या मंत्र्यांनी प्रचंड आदळआपट केली. त्यामुळं सरकारचेच लोक आता नाराज आहेत आणि सरकारच सांगतंय की सरकारमधले सरकारला पाठिंबा दिलेले घटक पक्ष सांगतायत की हे काय चाललंय म्हणून. त्यामुळे कोकणातल्या चाकरमानी लोकांना मुंबईतल्या कोकणात येताना सगळ्यात मोठा सण कोकणातला गणपती गणेशोत्सव, त्यासाठी येताना देखील हाल अपेष्टांना सहन करत यावं लागतं. हे या सरकारचं पुन्हा एक फेल्युअर आहे असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.